आपल्याला कल्पना आहे की इतक्या मोठ्या प्रमाणात आपल्याकडे आता सायबर क्राईम तयार झालेला आहे. सायबर क्राईममध्ये आता महाराष्ट्रामध्ये आपण तयार केलेली सायबर लॅब ही देशातले सगळ्यात चांगलं आपलं सायबर हेडक्वार्टर आहे. आपल्याकडे कॅपेबिलिटीज आहेत. नुकतंच आपल्यापैकी अनेकांनी बघितलं असेल की सायबर बुलिंगपासनं आपण जवळपास साठपेक्षा जास्त मुलींना वाचवल्याची एक बातमी ही काल त्या ठिकाणी आली होती. त्यामुळे आता या सगळ्या ज्या नवीन टूल्स आहेत, हे टूल्स जरी आपण तयार केले, पण त्या टूल्सच्या माध्यमातनं जो काही एव्हिडन्स आपल्याकडे प्राप्त होतो त्या एव्हिडन्सची ॲक्सेप्टेबिलिटी ही जर कायद्यामध्ये नसली, तो ॲडमिसिबलच नसला, तर या एव्हिडन्सचा काही फायदा नाही. आणि म्हणून आता नवीन इंडियन एव्हिडन्स ॲक्टमध्ये किंवा भारतीय साक्ष्य संहितेमध्ये अशा प्रकारचे डिजिटल एव्हिडन्सेस, इलेक्ट्रॉनिक एव्हिडन्सेस या संदर्भातही ॲडमिसिबिलिटी आल्यामुळे आपल्याला एखाद्या व्यक्तीला अनेक वेळा ज्यावेळेस थेट एव्हिडन्स नसतो पण अतिशय स्ट्रॉंग अशा प्रकारचा सर्कमस्टॅन्शियल एव्हिडन्स असतो की जो इतर एव्हिडन्सला ॲप्रिशिएट करू शकतो, अशा केसेसमध्ये आता या ॲडमिसिबिलिटीमुळे आपण टेक्निकल मुद्द्यांवर अपराधी सुटणार नाही तर त्यालाही शिक्षा देता येईल, अशा प्रकारची व्यवस्था या ठिकाणी तयार झाली आहे.